नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेचा रिव्ह्यू पाहण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ यापुढेही तुम्हाला मालिकेत पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, या चॅनलवर तुम्हाला पुढेही अपडेट भेटतील. तर प्रेक्षकांनो, आता येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की ही कोमल उदास असते आणि तिचा मूड छान करण्यासाठी ही मुद्दाम घरच्यांना सांगून जिलेबी मुक्ता आणते आणि त्याचं सगळं वातावरण होतं. मी स्पेशल जिलेबी आणली, कोणाला तरी आवडते ना. आणि यानंतर मग मी सगळ्यांना जिलेबी देते बोलते मुक्ता आणि ते सागर टोमणे म्हणतो, अरे वा, कडू स्वभावाच्या माणसाने जिलेबी आणली आहे. तेव्हा मुक्ता बोलते, माझा स्वभाव काय कडू आहे का? तेव्हा ते बोलतो, नाही नाही, म्हणजे आता कळेल आपल्याला कशी जिलेबी लागते ते. आणि बरंच या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसतंय तुमचा स्वभाव खूप गोड आहे ना, पण आता कळेल आपल्याला. खूप छानपैकी या सगळ्या गोष्टी गप्पा मारताना दिसतात. आणि तो बोलतो की आता मी स्वतः तुम्हाला हाताने या कोमलला भरवणार. तेव्हा नको दादा असं बोलते, पण जबरदस्ती भरवते. आणि मुक्ता बोलते ती अशीही माझ्या हाताने खाईल. आणि यानंतर इथे हा मुक्ता सागरला टोमणे मारताना दिसते की तुम्हाला कधी जिलबी काय कधी गोड खायचं माहिती आहे का? तुमच्या ऑफिसच्या समोर एवढे सगळे मिठाईचे दुकान्स आहेत, पण तुम्ही कधी मिठाई आणलीत का? नाही ना. आणि बोलताय तुम्ही तोंड वर करून. तेव्हा हो, माझ्या ऑफिसच्या बाहेर मिठाईचे बॉक्स आहे, मला माहितीच नाही. तेव्हा मग मुक्ता भडकते आणि बोलते की कसं माहीत असणार, इथून ऑफिसला जाताना नाकडून मी जातो बोलतो आणि डायरेक्ट ते नाक ऑफिसच्या डेस्कवरच खाली येते, मग कसे तुम्हाला मिठाईचे बॉक्स दिसणार? असं या ठिकाणी वातावरण खूप छान होताना आपल्याला दिसतंय. पण या ठिकाणी सावनी मात्र सगळं बघत असते आणि तिला बिलकुल या सगळ्या गोष्टी पटत नाही, आवडत नाही, ती जळतच असते. काही दिवस यांचे चांगले दिवस आहे, पण आता माझं कटकारस्थान यशस्वी होईल. तिने खूप मोठा भयंकर कोमलच्या आयुष्यात वादळ आणण्याचा प्रयत्न केला असतो आणि तोच प्लॅन ती पुढे वर्कआउट करताना दिसते. त्या माणसालाही ती फोन करून पुन्हा घरात बोलवते सगळ्यांची माफी मागण्यासाठी. तसा तो या ठिकाणी आपल्याला येताना सुद्धा दिसत आहे. या ठिकाणी खूप छान वातावरण असतं, सगळेजण कोमलला भरवत असतात आणि खूप छान गप्पा गोष्टी या ठिकाणी रंगलेल्या असतात. परंतु सावनीचं मात्र डोकं या ठिकाणी वेगळंच चालतं. ती चहा बनवायला घेते आणि त्यासाठी दूध उकळायला टाकते, परंतु त्यामध्ये मुद्दाम ती लिंबू मिसळते आणि ते दूध नासतं तिला, कारण खाली जायचं असतं काहीतरी बहाणा करून. आणि मग ती सांगते सागरच्याही हे दूध तर नासलंय, कसं काय नासलं माहीत नाही, मी नवीन दूध आणायला खाली जाऊ का? तेव्हा ती बोलते हो जा बाय जा. आणि ती या ठिकाणी खाली येताना दिसते. तेवढ्यात जी काही लोकं या कोमलला बघायला असतात त्यांचा मुलगा त्या ठिकाणी बाहेर आलेला असतो. कोमलचं घर हेच का? ते बोलते हो तेच आहे. आणि आतमध्ये जाताना दिसतो, बेल वाजवतो, पण स्वाती दार उघडते, कोण तुम्ही, कोण पाहिजे? तेव्हा तो बोलतो की काल जी लोकं तुम्हाला कोमलला बघायला आली होती ना, त्यांचा मुलगा आहे मी, मी आत येऊ शकतो का? तेव्हा मग ही स्वातीला कळत नाही काय बोलावं, ते आत घेते आणि सगळ्यांना सांगते की हे कोण तर हे काल जे आपल्याला बघायला कोमलला बघायला आले होते ना त्यांचा हा मुलगा आहे. आणि हे सगळं ऐकून हा सागर मात्र प्रचंड भडकताना दिसतोय आणि खूपच चिडताना दिसतोय. तू इथे कशाला आला, का आला? आणि परत हा सागर त्याला बोलताना दिसतोय आणि जाब विचारताना दिसतोय, तुझ्या आईवडिलांनी माझ्या कोमलचा एवढा अपमान केला, एवढं काही बोलले, मी ऐकलं नाही, ऐकवलं नाही आम्हाला, आणि बरंच काही या ठिकाणी तो बोलताना दिसतोय. आणि बाकीचे हे बोलतात पण मुक्ता थोडीशी या ठिकाणी शांत असते. आणि हे सगळं झाल्यानंतर इथे तो बोलतो की हो, माझ्या आईवडिलांनी जे काही बोलले ना त्याबद्दल मी स्वतः हात जोडून माफी मागतो, पण माझं तसं मत नाही आहे. मला तुमची मुलगी खरंच खूप आवडली, मला तिच्याशीच लग्न करायचं आहे, प्लीज माझं ऐकून तरी घ्या. तेव्हा तो बोलतो तुमचे आईवडील येणार, आमचा अपमान करणार, नको नको ते बोलणार आणि तू नंतर येऊन माझ्या मुलीशी लग्न करायचं असं बोलणार, असं इंद्रा या ठिकाणी बोलताना दिसते. या दोघांचे खूप या ठिकाणी वाद होताना दिसतात, भांडणसुद्धा होताना दिसतात आणि सागर त्याला एक प्रकारे मारतो सुद्धा आणि शेवटी तो रागाच्या भरामध्ये घराच्या बाहेर हाकलून देताना या मुलाला या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि मग हा लकी पण त्याला खूप सुनवतो, माझ्या बहिणीकडे नजर वाईट करून बघायचंच नाही आणि बरंच या ठिकाणी बडबड या मुलाला करतात आणि एक प्रकारे जा निघितून आणि हकलूनच देतो. आणि पण बाहेर गेल्यानंतर इथे तो जे बुफे आणि लेटर आलेले असतात तो बाहेरच ठेवतो आणि त्या ठिकाणाहून निघून जाताना दिसतोय. आणि आतमध्ये आल्यानंतर सगळे कम भडकताना आपल्याला दिसत आहे. आणि इथे मुक्ता बाहेर गेली असते ती येताना दिसते. तेव्हा काय झालं, एवढं काय शांत बसले तुम्ही? आता तर सगळं खूप छान वातावरण होतं आणि आता काय असं काय झालं की सगळ्या गोष्टी बदलल्या. तेव्हा ही स्वाती बोलते की तो काल जे लोक आली होती ना कोमलला बघायला त्यांचा मुलगा इकडे आला होता. तेव्हा मुक्ता बोलते का, कशाला आला होता? तेव्हा ही बोलते की नाही, माफी मागायला आला होता. मग पुढे काय झालं, तुम्ही इतके शांत काय? मग काय म्हणजे आला होता तो माफी मागायला, पण त्याला आम्ही घराच्या बाहेर हाकललो, तो जातच नव्हता, शेवटी नाही त्यांना धक्के मारून आम्ही हाकललं, असं सागर मुक्ताला सांगताना दिसतो. तेव्हा मुक्ता थोडीशी चिडताना या ठिकाणी दिसते. मुक्ता या ठिकाणी भडकून बोलते की तुम्हाला कळते का तुम्ही काय केलं? तो मुलगा आला होता, पण जे काही काल झालं ते त्याच्या आईवडिलांनी केलं ना, मुलांनी थोडी केलं. परंतु तरीसुद्धा तो माफी मागायला आईवडिलांच्या वतीने आला ना. सागर खरंच तुम्ही रागाच्या भरात काय करता ना कळत नाही. हे सगळं चुकीचं केलं. कुठे तो मुलगा, थांब मी त्याला बघून येते. तेव्हा हा सागर भडकतो आणि बोलतो की या मुक्ताला सगळ्यांचाच इथे पुळका असतो आणि बडबड करताना दिसतोय. आणि इथे हा मुलगा बाहेर आल्यानंतर सावनी आधीच बाहेर आलेली असते त्याला भेटायला. तुम्ही जे काही बोलला होता ना ते आता सगळं केलंय आणि माराही खाऊन घेतला असं तो सावनीला बोलताना दिसतोय. हो, तू जे काही केलं ना एकदम बरोबर केलंय, आता माझा प्लॅन हळूहळू यशस्वी होईल.
ती कोमल हळूहळू तुझ्या प्रेमात पडेल आणि जेव्हा योग्य वेळ येईल, योग्य संधी होईल, लग्नाचा दिवस येईल आणि त्या लग्नाच्या दिवशी बरोबर शेवटच्या क्षणी तू लग्नासाठी नकार दे, पळून जा. म्हणजे लग्न मोडल्यानंतर काय त्रास होतो ना याचा अनुभव त्या कोमलला आणि सगळ्या कुटुंबाला द्यायचा आहे, असं सावनी भडकून बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि यानंतर जसं इकडे मुक्ताला सावनी पाहते तेव्हा ती लगेच बोलते, चल इकडं बाहेर. एका गाडीच्या कोपऱ्यात ज्या मुलाला सावनी नेताना दिसते आणि तो त्या मुलाला बोलते, एक काम कर, तिच्याशी गोड गोड बोल, लेटर्स लिही, सॉफ्टवेअर दे, अशा पोरींना असे येडेचाळे खूप आवडतात, तू तसं कर आणि तुझ्या प्रेमात तिला पाड, म्हणजे माझ्या सगळ्या गोष्टी हळूहळू ठीक होईल. आणि एक काम कर, तू जा, त्या मुक्ताने तुझ्यासोबत बोलताना मला पाहिलं तर माझा खूप प्रॉब्लेम होईल, तू आधी निघ मागच्या साईडने. आणि तो निघून जाताना दिसतो. आता खरी माझी येईल, पण या मुक्ताने जर मला पाहिलं असतं तर सगळं प्लॅनचं सत्यानाश झाला असता, वाट लागली असती, काही करण्याच्या आधीच प्लॅन फसला असता. आणि ती जाते तेवढं बोलते, अरे मला इकडं कुठं जाते मी, मला दूध आणायचं जातं आहे आणि दूध आणायला जायचं होतं. आणि ती जाते आणि ते मुक्ता त्याला मुलाला खूप बघते पण भेटत नाही. आणि इथे कोमल त्या मुलाने ज्या काही गोष्टी केलेल्या असतात त्या सगळ्या गोष्टीचा विचार करते आणि खूप मुलगा त्याला चांगला वाटू लागतो आणि ते लेटर तिच्या हाती लागते आणि ते लेटर सगळं वाचतं सुद्धा. आणि यामुळे ही कोमल या ठिकाणी खूप इम्प्रेस होताना दिसते आणि सावनीचं जे नवीन कटकारस्थान असतं ते या ठिकाणी आपल्याला यशस्वीसुद्धा होताना दिसते. आणि यानंतर ही मुक्ता सागरला खूप समजून सांगते की आपण एक संधी त्या मुलाला द्यायला पाहिजे आणि खूप समज होते. आईवडिलांनी शिक्षा, आईवडिलांनी ज्या गोष्टी केल्या त्या मुलगा मुलाने केल्या असं नाही आहे, मुलगाच खूप चांगला आहे. त्यामुळे आईवडिलांच्या ह्याच्यावर मुलाला जज करू नका, आपण त्यांना एक संधी दिली पाहिजे. त्यानुसार ही या ठिकाणी सागर तयार होतो त्याला संधी देण्यासाठी आणि कोमलच्याही मनात तो बसलेला असतो. आता पाहू या ठिकाणी सावनीचं जे नवीन कटकारस्थान असतं ते यशस्वी होतं की मुक्ता हे सगळं तिचे प्रयत्न हळून पडते. पण जर तिचं यशस्वी झालं तर कोमलचं संपूर्ण आयुष्य या ठिकाणी उद्ध्वस्त होताना तुम्हाला दिसेल. आता पाहू काय होते. धन्यवाद.